नाही, इथून पुढल्या काळामध्ये ते हेच सगळ्यांच्या घरात दिसलं पाहिजे. या ना
या काका.
केक कापा.
हॅपी बर्थडे, हॅपी केक भरवा.
दहा वर्ष मोठा झाला. किती फरक वाटतो आमच्या दोघांमध्ये? आमच्या दोघांमध्ये किती फरक वाटतो?
हा, तुमचे ते पण पहिलवान होत्या, कॉलेज कॉलेज काळात पहिलवान होते.
चला येऊ ना. काय करता?
एक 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 मिनिट. महेशदादा लांडगे, अंकुश आमले यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या जातात. त्याचबरोबर त्यांच्या हा डायरेक्ट तुमचाच घेतो.
पण मला भाषण बसा ना काका तुम्ही.
आमदार, कार्यसम्राट आमदार आणि आपल्या सर्वांचे लाडके पैलवान महेशदादा लांडगे या योगेशजी आमले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आहे. मी आपल्या सर्व जुन्नर तालुका मित्र मंडळाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनापासूनचे आभार आणि अभिनंदन करतो. दादा, खरंच आपल्या व्यस्ततेमधून आपण योगेशजींना शुभेच्छा द्यायला आला. आमच्या मंडळाला खरंच या ठिकाणी अजून आमची एनर्जी, ऊर्जा वाढलेली आहे.
तुम्ही बोला दादा,
मी जास्त न बोलता दादांना.
बसा तुम्ही. आपण सगळे शिवभूमीचे सर्व रहिवासी आहात जुन्नर तालुक्यात, आणि आज आपल्या जुन्नर तालुक्यातला एक सहकारी योगेशजी यांचा आज जन्मदिवस. माझं भाग्य समजावं लागेल की शिवजन्मभूमीतल्या एका कर्तृत्वान सहकाऱ्याचा जन्मदिवसाच्या दिवशी, वाढदिवसाच्या दिवशी मला शुभेच्छा देण्याचा योग आला. तसं जुन्नर तालुक्याच्या जो म तुमचं मंडळ आहे त्याच्यामध्ये मी प्रत्येक कार्यक्रमाला असतो. आणि म्हणजे तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवाल त्या त्यावेळेस तर मी येतो. आज औचित्य असं होतं की योगेशजी तुमचा वाढदिवस होता आणि मला आमच्या वकील साहेबांनी सांगितलं वाढदिवस आहे, म्हणजे मी येतो शुभेच्छा द्यायला. माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा राहतील. तुमचे काका इथं आले तिकडनं, काका पण इथेच राहतात का तिकडनं आले गावाला?
नाही.
काका, तुमच्या योग तुमची ही सगळी मंडळी जुन्नर तालुक्यातली जरी असली, त्यांची मातृभूमी असली तरी कर्मभूमी इथे आहे. पण आम्ही सर्वजण एकत्र एकत्र एकोप्याने, म्हणजे बरीचशी लोकं अशी आहेत की माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात त्यांच्यामुळे झाली आणि आत्तापर्यंतच्या प्रवासात आपण कसं म्हणतो, एखादा वेल वाढत असेल तर त्याला आधार लागतो. तसं माझ्या या राजकीय जीवनामध्ये माझा जो प्रवास आहे, हा प्रवासाचा वेल जो वाढला आहे त्याला आधार देणारी ही बरीचशी मंडळी इथं आहेत. आमचे साहेब, आपले सगळे लोक या ठिकाणी आहेत, सर आहेत. तर या सगळ्यांच्या माध्यमातून मी नेहमी या सगळ्यांच्या संपर्कात असतो आणि ते माझ्या संपर्कात असतात. मध्यंतरी बऱ्याचशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही बरेचसे पाहुणे पण बोलवले होते. पाहुण्यांना निमंत्रण द्यायला आम्ही गेलतो. त्यावेळेस पाहुण्यांनी आमच्याकडे काय अपेक्षा धरली होती ते पण आम्हाला माहिती आहे. काय विषय, त्यामुळं आम्हाला तुमच्या संग मैत्री करून आम्हाला अभिमान वाटतो. योगेशजी, तुम्ही ज्या भूमीतून आला त्या भूमीचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की पूर्ण जगाला त्यांनी मा दिशा दिलेली आहे. तुमच्या या कर्तृत्व आयुष्याला आणि पुढल्या कामाला मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या माध्यमातून तुम्हाला फार शुभेच्छा देतो. आई भवानीने तुम्हाला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य द्यावं आणि अशी यशस्वी वाटचाल तुमची व्हावी. धन्यवाद.
सत्कार घ्या, सत्कार सत्कार घ्या आता दादांच्या.
माझा सत्कार नाही, यांचा घ्या.
नाही, त्यांचा तुमच्या हस्ते.